हाय, मंगल्स किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवत आहे कच्च्या कैरीपासून गुळ आंबा. ही आंब्याची साल अशी काढून घेतली. आता ह्याला मी खिसून घेते. असं जास्त मोठी सुद्धा नको आणि जास्त बारीक सुद्धा नको गुळ आंबा करण्यासाठी. गुळ आंबा बनवण्यासाठी हा एवढा गूळ, ही एक छोटी कैरी आणि एक मोठी कैरी होती. आता एवढा गूळ घेतलेला आहे. आता गुळ आंबा बनवायचा. हे किसलेली कैरी आता कढईत टाकून घेतली. आता एक चमचा तूप टाकते. कढईमध्ये मी गूळ टाकून घेतला. आता हे हलवत राहायचं सारखं. हे गूळ टाकल्यानंतर असं पातळ होतं, पण थोड्या वेळाने हलवलं ना असं मंद आचेवरून, परत नंतर घट्ट होतं. गुळ आंब्यामध्ये 2 लवंगा टाकते आणि थोडीशी वेलदोडीची पूड टाकून घेते. हा असा मस्तपैकी गुळांबा तयार झाला खाण्यासाठी. कसा वाटला गुळांब्याचा व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.